नमस्कार शेतकरी मित्र हो, मी आहे पवार बापू, अ, प्रतिभा बायोटेक जिल्हा प्रतिनिधी आणि आपण आलेलो आहोत सध्या शिमलाच्या प्लॉटवरती. आपण शिमलाचे शेतकरी, आपण वारंवार यांचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. शिमलाचे आमचे आवडते शेतकरी अ, धनंजय आगे यांना आपण अ, प्रतिभा बायोटेकमध्ये डेव्हलप केलेला आहे आणि त्यांची थोडंसं मनोगत ऐकून घेऊया. त्यांना आमच्या प्रोडक्टविषयी माहिती विचारूया. त्यांनी प्लॉट कसा शिमलाचा डेव्हलप केला आहे त्यांना अ, दाखवते ते सध्या. अ, सध्या कॅनोपी पाहू शकताय तुम्ही, अ, तुम्ही सेटिंग पाहू शकताय खाली. तुम्ही सेटिंग आज पंचेचाळीस दिवस झालेले आहेत प्लॉटला आणि तिकडं तिकडं पण दाखवा पलीकडं पंचेचाळीस दिवस झालेले आहेत प्लॉटला आणि तुम्ही सेटिंग पाहू शकताय. मिरचीचा प्लॉट कुठलाही असो, कुठल्याही कंपनीची मिरची असो, फक्त डेव्हलप बाय प्रतिभा बायोटेक जर असेल तर त्याचे रिझल्ट काय आहेत हे शेतकऱ्याचे आपण तोंडून जाणून घेऊया. पहिलीपासून शेतकऱ्याने आमचं Tera, flora, Lara, zuca, cocoly, gamma हे सगळे ग्रेड वापरलेले आहेत व त्याला स्प्रे सुद्धा प्रतिभा बायोटेकच्या शेड्यूलमध्ये आहेत. त्यांना रिझल्ट थोडं थोडक्यात वि- विचारून घेऊ, किती शिमला आहे काय विचारून घेऊ. अं, आगे साहेब, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धनंजय रामेश्वर आगे, राहणार देवडी, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
हां हां
मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न पासष्ट सत्तर पंचेचाळीस.
हां अं, तुम्हाला प्रतिभा बायोटेक शेड्यूल, प्रतिभा बायोटेकचं मटेरियल तुम्ही किती दिवसापासून वापरता?
अं, सात वर्ष झालं वापरतो मी.
आज सात वर्ष झालं आहे धनंजय आगे साहेब हे प्रतिभा बायोटेकचं मटेरियल वापरत आहेत. आता नवीन जे ग्रेड दिले होते तुम्हाला आम्ही, टेरा, फ्लोरा आणि लारा.
हं.
फ्लोरा आणि लाराच्या बॅग नाही आहेत आपल्याकडे, परंतु टेरा, फ्लोरा, लारा आणि झुका, cocoly, गामा ह्या व्यतिरिक्त तुम्ही वॉटर सोल्युबल कुठलं वापरलंय का?
नाही.
हा बरं, तुम्हाला रिझल्ट कसे वाटले? आज तुमच्या प्लॉटला किती दिवस झाले?
पंचेचाळीस दिवस झाले. रिझल्ट नंबर एक आहे तो.
रिझल्ट नंबर एक आहेत. तुम्ही अं, तुम्ही प्रतिभा बायोटेकच्या मटेरियलला टेरा फुटव्या स्टेजमध्ये वापरलं, अं, cocoly ग्रो स्टेजमध्ये वापरलं, गामा फुटवा स्टेजमध्ये वापरलं, झुका सेटिंग स्टेजमध्ये वापरलं आणि फ्लोरा फ्लावरिंग स्टेजमध्ये वापरलं.
हां. हां. हो.
बरं, तुम्हाला रिझल्ट बाकी कंपन्यापेक्षा आमच्या कंपनीचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
रिझल्टला शंभर टक्के रिझल्ट आहे ह्याला, नंबर एक रिझल्ट आहे.
नंबर एक रिझल्ट आहेत. तुम्ही प्लॉटची कंडिशन पाहू शकताय, पूर्ण प्लॉट कव्हर करा. प्लॉटची कंडिशन पाहू शकताय. प्लॉट आहे अं, किती हजार कलम आहे तुमचं?
आपलं बत्तीस हजार.
हे बत्तीस हजार कलम आहे आणि बत्तीस च्या बत्तीस हजार कलम आज तुम्ही प्लॉटची कंडिशन पाहू शकताय. आज पा- ढगाळ वातावरण आहे, पावसाळा आहे आणि आज ऑगस्ट म्हणजे सॉरी आज एकतीस जुलै आहे, एकतीस जुलैच ना, एकतीस जुलै आहे. उद्यापासून ऑगस्ट महिना ओपन होत आहे आणि तुम्ही आजपर्यंतचे प्लॉट पाहिले. इतका सुंदर प्लॉट मी माझ्या अं, पहिल्यांदा डेव्हलप केलेला लाईफमध्ये पाहतोय, कारण का पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आणि तुम्ही प्लॉटची कंडिशन आज पाहू शकताय. सेटिंग आहे, कुठेही भोकडा नाहीये, कुठेही करपा नाहीये, अं, एकदम प्लॉट वेल आहे. धन्यवाद.